10 दिवस.
मित्रांनो, आम्ही पालीमध्ये आलो आहे आणि पालीमध्ये सरसगडाचा ट्रेक केला आणि इथे गरम पाण्याचे कुंड आहे अगदी मंदिराच्या पलीकडे, तर तिथं आलो आहे आणि अक्षरशः गरम पाणी आहे.
गोडवी असते, कडवी असते. कडवी स्किनवाला लवकर बरा होतो. गोड स्किन असेल ना, म्हणजे ज्याची जखम लवकर बरी नाही, त्याचं शरीर गोडवा असतो, तो पसरतो, त्याची जखम लवकर बरी होते.
हां. हां हां. हो ना.
अच्छा अच्छा.
हा पाणी येतोय ना, हा तुम्हाला असा खालून वरून कमी दिसतोय, पाण्याचा प्रेशर येता नाही ना,
हां
हां
हां.
तो खालून भरपूर आहे, तो साईडला फेकतो.
हां का? अच्छा अच्छा अच्छा. हो का?
म्हणजे आमच्या लोकांना माहिती पूर्ण पूर्ण आंघोळ करू शकता तुम्ही पूर्ण.
तोंड धुते नाही, तोंड ते सगळं धुते, आंघोळ आंघोळच करते म्हणजे हे होते हे तर सल्फर.
मित्रांनो, इथे काका आहेत. काका म्हटले की हे जे गरम पाणी आहे ते सल्फरचं पाणी आहे, त्यामुळे त्वचेचे रोग जे आहेत ते कमी होतात आणि बरेच लोक इथे येत असतात आणि <laughs> बरेच लोक आंघोळ करून येतात.
करायची आंघोळ. आलो पण पाय फ्रेश येत नाही ना, मला छान वाटेल.
कोणी लोक सकाळी आंघोळ करून तिथं
मला असं
कपडे आणलेत पण पाणी लयच गरम आहे.
झोपतात.
फ्री मला वाटेल, पाय फ्री झाले.
तर नक्की या, एक वेगळं काहीतरी बघायला मिळणार आणि अनुभवायला मिळणार.
त्याच्यात दिलेले बघा.